नमस्कार. माय मराठी समूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी नंदकुमार भणंग माझे निसर्ग व मानव हे स्वरचित काव्याचे सादरीकरण करत आहे. मित्रांनो, निसर्ग अगदी निरपेक्ष भावनेने आपल्याला भरभरून देतोय आणि आपण मात्र स्वतःच्या स्वार्थापलीकडे जायला तयारच नसतो. जाणते अजाणतेपणी आपल्या स्वार्थासाठी आपण निसर्गाची हानीच करतो आणि हाच भाव माझ्या मनातला मी या काव्याद्वारे आपणासमोर सादर करू इच्छित आहे. सहजगत्या जाता तुम्ही जवळूनी त्या उपवना, सहजगता जाता तुम्ही जवळूनी त्या उपवना, वृत्तीच अशी त्याची करी सुगंधित तन मना. चुरगळता मुठीत त्या, चुरगळता मुठीत त्या नाजूक कुसुमा जरी, सोडिला सुगंध त्याने त्या निष्ठुर तळव्यावरी. चंदनाचे खोड जेव्हा उगाळिता सहानेवरी, चंदनाचे खोड जेव्हा उगाळिता सहानेवरी, दे सुवास त्या सहाना ते खोड झिजले तरी. प्रकाश देतसे आम्हा, प्रकाश देतसे आम्हा निशुक्ल तो दिनकर, चांदण्यासह शीतलता देतसे रजनीकर. गोमाता स्रवते दुग्धा, गोमाता स्रवते दुग्धा, वृषभकरी कृषी काम, जाणीव ठेवा गड्यांनो, जाणीव ठेवा गड्यांनो, उपकार त्यांचे निष्काम. वाहते सरिता जरी, वाहते सरिता सदा जीवन आम्हास देण्या, निरपेक्ष भावना ऐसी आली का कधी पाहण्या. जो वृक्ष देतसे आम्हा, जो वृक्ष देतसे आम्हा हवा फळे आणि छाया, स्वार्थांध जाहलो आम्ही धावलो तोडण्या तया. कापण्या वृक्षास त्या, कापण्या वृक्षास त्या तो कुऱ्हाड घेऊन आला, दुर्दैव तरूचे त्या दांडात गोतास काळ झाला.
थकुनी तो लाकूड तोड्या, थकुनी तो लाकूड तोड्या, तरू खालीच विसावला, मरणासन्न त्या झाडाने तरीही सावली दिली त्याला. आपलेच दात जेव्हा ओठास आपल्या चावी, आपलेच दात जेव्हा ओठास आपल्या चावी, सांगा ना तक्रार त्याची आपण कोणास द्यावी, सांगा ना तक्रार त्याची आपण कोणास द्यावी. तर निसर्ग आपल्यावर.